राहुल गांधींनी आरक्षण संपवण्याची भाषा केली आहे, काय कशी प्रतिक्रिया आहे तुमची?
हे बघा, या संपूर्ण भारतामध्ये गोर गरीब ज गरीब जनता जगू शकत नव्हती, त्यांना जगण्याचा अधिकार नव्हता, हक्क नव्हता आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये S C, S T, O B C, N T वगैरे सगळ्यात जेवढे समाज आहे त्या प्रत्येकाला आरक्षण त्याच्यामध्ये दिलं. आणि आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, संविधान महायुती बदलणार आहे, त्याच्यामुळे आता आरक्षण संपणार आहे, ह्या बोंबा मारून काँग्रेसवाल्यांनी सगळ्या मागासवर्गीय समाजाच्या आणि ओबीसी समाजाला आणि इतर समाजाला मूर्ख बनवलं. आणि आता राहुल गांधी स्वतः म्हणतात की या देशात आरक्षण संपवण्याची गरज आहे. तुमचा खरा चेहरा राहुल गांधी आज लोकांच्या समोर आलेला आहे. अरे, मराठा समाज पन्नास वर्षापासून आरक्षण मागून राहिला आणि त्यांना आरक्षण मागायच्या द्यायच्या आधीच तुम्ही आता सांगता की आता आरक्षण संपवणार आहे, म्हणजे द्या द्यायचं तर दूरच राहिलं आणि संपवायची भाषा तुम्ही करून राहिले. मागासवर्गीय आरक्षण तुम्ही संपवणार. यापुढे कोण्याही काँग्रेसचा राहुल असो कोणी असो, त्यांनी जर बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण जर संपवण्याची भाषा केली तर त्याची जीभ हसाडल्या जाईल.